हम्म, तिखट मीठ काय कळेनाच, बरोबर पडलंय का नाही काय कळेनाच. आत्या तिखट मीठ बघता का हो एवढं?
तुला दोनदा सांगितलं चटणी मीठ व्यवस्थित घाल म्हणून.
अहो दोनदा काय सारखं टेस्ट करायला लागते, अजून कळना मीठ आणि तिखट किती पडलंय आणि काय पडलंय ते. हा प्रॉब्लेम आहे ना माझा सारखा असायचा. आणि पीठ मळताना नेहमी सारखं कुणाला ना कुणाला तरी टेस्ट करायला बोलवायला लागायचं, अरे मीठ बघा, तिखट बघा. चकली खुसखुशीत व्हायची, पण मीठ आणि तिखटच जर व्यवस्थित पडलेलं नसेल चकलीला तर काय उपयोग. तर ह्याचं सोल्युशन मी आज घेऊन आलेले आहे. परफेक्ट प्रमाणात तिखट, मीठ आणि तेल चकलीला हे व्यवस्थितच पडणार ही गॅरंटी आहे. मलाही कुणाला बोलवावं लागणार नाही की तिखट आणि मीठ बघायला या रे, किंवा चकलीत तेल व्यवस्थित पडलंय का नाही. एकदम खमंग खुसखुशीत आणि तिखट मीठ व्यवस्थित असलेलं प्रमाण मी आज सांगणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर आता आपण दिवाळी स्पेशल फराळाचे आयटम बघत आहोत, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला साहित्य काय लागणार आहे चकलीसाठी तर ते पहिल्यांदा बघूया. तर इथे मी जवळपास पाव किलो भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता भाजणीचं मी हे परफेक्ट प्रमाणात व्हिडिओ लाईव्ह स्ट्रीम काल केली होती, त्याचा व्हिडिओ त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही चेक करा. तर आता इथे मी तीच भाजणी इथे जवळपास पाव किलो घेतलेली आहे. मीठ घेतलेलं आहे, तीळ घेतले आहेत, लाल तिखट घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे आणि तेल घेतलं आहे मोहनसाठी. आता प्रत्येकाकडे मेजरिंग स्पून असतंच असं नाही आहे, तर मी या आपला हा चमचा तर सगळ्यांकडे असतो, तर या चमच्याने सगळं प्रमाण मी सांगणार आहे. व्यवस्थित तिखट, मीठ आणि तेल मोहनसाठी किती घ्यायचं, काय घ्यायचं, तर ह्या स्पूननी मेजर करून मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण इथे पाव किलो भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आपण सर सर्व काही पाव किलोच्या प्रमाणात बघणार आहोत. तर इथं आपण मीठ हे बरोबर एक चमचा भरून घेतलेला आहे. पूर्ण हा चमचा असा सपट करायचा आहे, गच्च भरून शीग लागून घ्यायचा नाही, तर असा हाताने त्या मिठाला पूर्ण असं दाबून हा एक सपट चमचा आपण मीठ घेतलेला आहे पाव किलो भाजणीच्या पिठासाठी. लाल तिखट हे पूर्ण एक चमचा गच्च भरून शीग लागून घेणार आहोत आपण. असं गच्च पूर्ण भरायचं आहे. एक चमचा आपण लाल तिखट इथं पिठामध्ये घालणार आहोत.
तीळ तुमच्या आवडीनुसार एक ते दीड दोन चमचे घातलं तरी चालेल. मी ते दोन चमचा तीळ घातला आहे. ओवा घातला आहे एक चमचा. तरी ते मी पंचवीस ग्रॅम तेल घेतलेलं आहे. ग्रॅमनं तुम्हाला सांगते की हे पंचवीस ग्रॅम तेल आहे पाव किलो पिठासाठी. तर आपण बघूया मेजरिंग म्हणजे या चमच्याने किती तेल बसतंय ते. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हे सहा. सहा चमचे आपण इथं तेल घेतलेलं आहे बरोबर. तर याला आपण आता कडकडीत तापवून घेऊया. आता तोपर्यंत आपण ह्या पिठाला छान मिक्स करून घेऊया. तेल तापलेलं आहे, आपण याचं मोहन घालूया पिठामध्ये. पहिल्यांदा आपण याला चमच्याने छान मिक्स करून घेऊया, नाहीतर हाताला चटका बसेल. तेल थंड झालं आहे, तर याला आपण हाताने छान सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता अगदी सोपी पद्धत आहे, काही अवघड नाहीये. ह्या पद्धतीनं जर चकली केली ना, अगदी शेवटची चकली राहीपर्यंत अशीच खुसखुशीत कुरकुरीत खमंग राहणार. असं व्यवस्थित आपण इथे प्रमाण घातलं आहे चकलीला तेलाचं. तर इथं आपण आता पाणी घालून पीठ मळून घेऊया. पाव किलो पिठासाठी एक ग्लास पाणी गरम करून घेणार आहोत. उकळी आणायची नाहीये, तर नुसतं आपल्याला ह्याला गरम करायचं आहे. हे पहा, या तळाला असे बुडबुडे यायला लागले की गॅस बंद करायचा आहे. पाणी आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. यामध्ये पाणी घालून अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण पहिल्यांदा याला मळून घेणार आहोत. पाणी गरम असल्यामुळं आपण पहिल्यांदा चमच्याने हे पीठ आणि पाणी मिक्स करायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी वतत जायचं आहे. एकदम पाणी वतल्यावर पीठ हे पातळ होण्याची शक्यता आहे, त्यामुळं पाणी अगदी थोडं थोडं घालत जायचं आहे. तर आता आपण हाताने ह्याला मळून घेऊया छान. स्टार्टिंगला थोडंसं घट्ट पीठ मळलं तरी चालेल, कारण आपण पा पाण्याचा हात लावून ह्याला साच्यात घालायच्या अगोदर थोडं थोडं मऊ करून घेणार आहोत, त्यामुळं थोडंसं मळताना हे पीठ घट्टच मळायचं. तर आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे. या पद्धतीनं बघा, हे असं घट्ट मळून घ्यायचं आणि जास्त नाही, फक्त एक मिनिट आपण याला रेस्ट करायला ठेवणार आहोत. आता आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवूया.
तर त्यातलं आपण एवढं पीठ असं घेणार आहोत, बाकीचं पीठ साईडला ठेवायचं आहे आणि याला थोडंसं पाण्याचा हात घा लावून छान मऊ करून घेणार आहोत. खूप पातळ पीठ करायचं नाही, उगं थोडंसं पाण्याचा हात लावून आपण याला मऊ करून घेणार आहोत. पातळ पीठ जर झाले तर चकलीला काटे अजिबात पडणार नाहीत, म्हणून पीठ हे नेहमी घट्टच ठेवायचं, तरच चकलीला काटे छान पडतात. तर आता हे आपण चकलीच्या साच्यामध्ये पीठ घालून घेऊया. सगळं पीठ बसलं आपलं छान. तर आता आपण याला लावून घेऊया वरचं झाकण. माझ्याकडं असा शेवगा आहे, तुमच्याकडं कुठला आहे? मला ह्यानीच खूप छान चकल्या जमतात. आता चकल्या पाडून घेऊया. प्रत्येक वेळेस चकली करायला लागलं ना मला एक लहानपणीची खूप आठवण येते. आई चकली करायला लागली की मी जाऊन मधी लुडबुड करायचे, मलाही असं चकली पाडायची असा हट्ट करायचे. काय जमत नव्हतं पण पाठीमागं लागायचे की नाही मला करायचीच आहे. मग आई अशा छोट्या छोट्या चकल्या मला करायला द्यायची. बालपण एक वेगळंच असतं की नाही. तर चला आपण इथे छान चकल्या अशा व्यवस्थित पाडून घेऊया. शक्यतो तीन लाईन छान दिसते, खूप मोठी पण चकली नको. एक दोन तीन आणि चौथी अर्धवट अशी तीन लाईनपर्यंत आपण चकली करणार आहोत. छान काटे पण अगदी छान पडले आहेत चकलीला. तर आता आपण चकली तळून घेऊया. आता चला तळून घ्यायचं आहे. तळून घेतानाचा पॉइंट लक्षात घ्या की तेल अगदी कडकडीत गरम झालेलं पाहिजे. चकली टाकल्याबरोबर चकली अशी फुलून वर आली पाहिजे, एवढं तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. तर पहिल्यांदा स्टार्टिंगला कडकडीत गरम तेल झालं का नाही चेक करायचं. चकली वर फुलून आली की आपण गॅस मीडियम साईडला करणार आहोत. तर चला आपण कशी चकली तळायची ही व्यवस्थित बघूया. थोडंसं पीठ भुरभुरलं तरी लगेच ते तळून वर आलेलं आहे. तर तेल पण आपलं व्यवस्थित तापलं आहे. तर याला आपण आता तेलात एक एक चकली आपण तेलात सोडूया.
मस्तच मस्तच, एकच नंबर. चकली अगदी वर फुलून आली आहे. टाकल्याबरोबर चकली अशी वर येते, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे. आता याला अजिबात हलवायचं नाही, एक अर्धा मिनिट आपल्याला याला काय करायचं नाहीये. अर्ध्या मिनिटानंतर आपण असं याला उलटून घेऊया आणि ह्या पॉइंटला आता आपल्याला गॅस करायचा आहे बारीक, म्हणजे मीडियम साईडला करायचा आहे आणि तळून द्यायचं आहे व्यवस्थित छान. लहानपणी दिवाळीची काय वेगळीच मजा असायची, मस्त वाटायचं. आई ज्या वेळेस खमंग अशा चकल्या तळायची, करंज्या करायची. तुमच्या पण काहीतरी आठवणी असतील जुन्या दिवाळीच्या, नक्की कमेंट्समध्ये शेअर करा मला. आता चकली कशी तळली गेली आहे, तळून झाली आहे हे आपण ओळखायचं तर चकल्या अशा शांत तेलात तरंगायला लागल्या की समजायचं आपली चकली पूर्ण तळून झाली आहे. त्याला बुडबुडे यायचे कमी झाले, अशी शांतपणे तरंगायला लागली की समजायचं चकली तळून झाली आहे. तर इथे ही चकली आपली छान तळून झाली आहे, लालसर छान कलर आलेला आहे. तर याला आपण काढून घेऊया. काय मस्त सुरेख कलर आलाय, तुम्ही बघू शकता. तर याला आपण काढून घेऊया. तर आता आपण उरलेल्या पिठाचे पण चकल्या पाडून घेऊया. जेवढं घट्ट पीठ असेल तेवढं चकलीला काटे जास्त. तर हे बघू शकता, मस्त आपण चकली करून घेतलेली आहे. तर आता आपण याला तळून घेऊया. एक एक सगळे चकल्या आपण तळून घेऊया. काय मस्त सुरेख कलर आलाय, तुम्ही बघू शकता. आपल्या सगळ्या चकल्या छान तळून झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता काय मस्त कलर आला आहे चकलीला. आणि तुम्हाला दाखवते, अजिबात तेलकट झालेले नसणार आहे, मस्त सुरेख अशी झालेली आहे. तर आता तुम्हाला मी ही तोडून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत झाली आहे अगदी.
व्यवस्थित झालेली आहे आपली ही चकली. मधून पण अक्षरशः ही पोकळ झालेली आहे. हे बघा, पूर्ण मधनं पोकळ झाली आहे. तुम्हाला मी चकली खाऊन दाखवते कशी झाली आहे ते. हम्म तुम्ही आवाज ऐकू शकता. तिखट मीठ अगदी व्यवस्थित पडलेलं आहे. मस्त आपली चकली झालेली आहे. तर आता ही मी सगळी खाऊन टाकत आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने चकली ट्राय करा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.